एकतीस सुटण्यासाठी सज्ज झाला एकतीस मध्ये या ठिकाणी आठ गाड्या पळतात किती पाहायला मिळणार सुसज्ज अशी गॅलरी गॅलरी मध्ये या ठिकाणी बैठक व्यवस्था केलेली आहे जे सुज्ञ प्रेक्षक आहेत ते गॅलरीत बघून या ठिकाणी मैदानाचा आनंद घेत आहेत दे या ठिकाणी पुढे या ठिकाणी अजून जास्त बघण्याचा प्रयत्न करतायत फिल्डिंगवाली पण जर तुम्ही निर्णय घ्या फिल्डिंग लावल्यावर काय करायचं फिल्डिंग लावणार मागे चालावू सुटला घड्या क्रमांक या मैदानाचा एकतीस सुटला एकतीस मध्ये एक बाद दोन बाद दोघ पळत होती दोघ बाद झाली एकटाच पळतोय सुंदर अशी गाडी पळतीय ज्या बैलानं या बैलगाडी क्षेत्राला वेळ लावलं कमी वयामध्ये या ठिकाणी दहा वेळा हा बैल हिंद केसरी झाला असा सप्त हिंद केसरी नव्हे तर दशम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्या जोडीला पंधरेकरांचा पोपटराव पोपटराव आणि बकासूरचं निर्विवाद वर्चस्व आणि कोणाला लागलंय का बघा अँब्युलन्स आणायची का खाली तिथन सांगा अय गाडी बघाय पंच हा सरेंडर त्यांनी सरेंडर केल्यामुळं ते वाचले काही वेळेला सरेंडर करणं खूप महत्वाचं असत फक्त रायफल बंदूकच दाखवायची बाकी होती मागून गोळीगत दुसऱ्या दोन गोळ्या मैदानात आल्या अई मैदान मोकळ करा बाउन्सर कुठे आहेत बाउन्सर बावूनसर मैदानात हे सगळी बाजूला घ्या चला मैदानातली पंच एकतीसचा निकाल पंच घडा क्रमांक चा निकाल निकाल आणि निकाल एकतीसचा निकाल आहे तास क्रमांक चार मधून पहिली गाडी नाचा प्रसन्न मोह शेड तुम्हाला सुजगाव या गाडीचा एक नंबर आला विजय बैल गाडी मालकाचा त्यावरती बसणार आहे अमर ड्रायव्हर राहून खरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे सुंदर अशी गाडी पाली डावीला पाला शेठ सोनकसवाडी सोनकसवाडी यांचा पोपटराव पाळाला आणि त्याच्याबरोबर पाळा या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव म्हणून ज्या बैलाला संबोधलं जातं असा दशम हिंद केसरी नाथ साय प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुजगाव स्वामी साई सचिन शेठ घरत कडाव यांचा बकासूर पाळा सुंदरगाड्यां